राज्यात आज काय घडलं पाहूया फक्त नव्वद सेकंदात. पुण्यात भाजपचा पहिला विजय, सनसिटी माणिकबाग या प्रभागाचे दोन उमेदवार मंजुषा नागपुरे आणि श्रीकांत जगताप बिनविरोध. घरकाम करणाऱ्या महिलांना पंधराशे रुपये, सातशे स्क्वेअर फुटांच्या घरांना प्रॉपर्टी टॅक्स माफ, तरुणांना लाख रुपये सहाय्यता निधी, ठाकरेंचा मुंबईसाठी जाहीरनामा. सूर्याजी पिसाळ सारखा मिंधे चारशे वर्ष लक्षात राहणार, उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंवर प्रहार, मोदींसह शहांवरतीही टीका. मविआला मोठा धक्का, तब्बल सात उमेदवारांची माघार, पनवेलमध्ये भाजपचा बनविरोध धमाका. बिघडलेला गाव सुधारायचा असेल तर पाटील आणि कुलकर्णी यांना युती करावीच लागते, विश्वास पाटलांचं वक्तव्य. साताऱ्यात नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन. आधी फॉर्म गिळल्याचा आरोप, नंतर शिंदेंनी खडसावलं. नाट्यमय घडामोडीनंतर उद्धव कांबळेंनी आपला अर्ज मागे घेतला. कल्याण डोंबिवलीत भाजपचे आठ बिनविरोध, मनसेचा अर्ज मागे. बहुमताच्या आकड्यासाठी महायुतीला आता केवळ पन्नास जागांची गरज. आणि भाजपच्या बंडखोर उमेदवाराला समर्थकांनीच घरात कोंडलं, निष्ठावंत कार्यकर्त्याला डावलल्याचा आरोप, नाशिकमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा.